आयुष्याची खरी श्रीमंती म्हणजेच वेळ. विचार करा, तुमच्या बँकेत रोज शहाऐंशी हजार चारशे रुपये जमा होतात, पण अट अशी की दिवस संपण्यापूर्वी ते संपवावे लागतात, नाहीतर ते कायमचे गायब होतात. आपण पैशांच्या बाबतीत किती सावध असतो ना, पण रोज मिळणाऱ्या चोवीस तासांचं म्हणजेच शहाऐंशी हजार चारशे सेकंदांचं काय? वेळ ही जगातली एकमेव अशी संपत्ती आहे जी एकदा खर्च झाली की ती कमावण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही. आपण म्हणतो वेळ येईल तेव्हा करू, पण सत्य हे आहे की वेळ कधीच येत नाही. वेळ फक्त निघून जाते. एका यशस्वी माणसाने विचारलं, यशाचे गुपित काय? त्याने उत्तर दिले, मी कधीच वेळ पाळली नाही, तर वेळेचा आदर केला. जो वेळेला किंमत देतो, वेळ त्याला किंमत मिळवून देते. कारण गेलेला पैसा पुन्हा येईल, गेलेली संधी पुन्हा मिळेल, पण गेलेला एक सेकंद ब्रह्मांडातील कोणतीही शक्ती परत आणू शकत नाही. आज तुम्ही ज्या वेळेला फालतू समजून वाया घालवत आहात, त्याच वेळेसाठी उद्या तुम्ही कदाचित तरसाल. स्वतःला विचारा, आज तुम्ही जे काही करत आहात ते तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे घेऊन जातंय की फक्त तुमचा वेळ खातंय? वेळ मोफत आहे, पण ती अनमोल आहे. तुम्ही ती विकत घेऊ शकत नाही, पण ती योग्य ठिकाणी नक्कीच गुंतवू शकता. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला काही मिळवायचे असेल किंवा काही बदलायचे असेल तर आज आत्ताच पहिली पायरी उचला. उद्याची वाट पाहू नका, कारण उद्याचा क्षण कधीच तुमचा नसतो. कालचा दिवस गेला आणि उद्याचा दिवस तुमच्यासाठी थांबणार नाही. उद्या नवीन संधी घेऊन येईल, पण आजची संधी तुम्ही गमावली तर ती परत येणार नाही. त्यामुळे आजच सुरुवात करा, कारण उद्या कधीच कोणाची वाट पाहत नाही.